सर, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पहिल्यांदाच सावरकर स्मारकात येत आहेत, काय भावना आहेत?
आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्मारकात येत आहेत. पहिल्यांदाच भारताचे पंतप्रधान आज सावरकर स्मारकाला भेट देत, हे अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. पण मला विशेष आनंद याचा होतोय की स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे स्वप्न होतं समर्थ आणि संपन्न भारत बनवण्याचं, त्या मार्गाने जाणारा पंतप्रधान आज स्मारकात येत आहेत. 1937 साली सावरकर जेव्हा हिंदू महासभेचे अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी एक आर्थिक नीती जाहीर केली होती. त्याच्यानंतर त्यांनी परराष्ट्र नीती, सैनिकी नीती, उद्योग नीती, हिंदू सभेचं काय धोरण असेल भारत बनवण्यासाठी. तर मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की या सगळ्या गोष्टी मोदींनी प्रत्यक्षात आणलेल्या आहेत. म्हणजे सावरकरांनी आर्थिक नीतीबद्दल सांगताना तेव्हा असं म्हटलं होतं की वर्गहिताचा राष्ट्रीय समन्वय, म्हणजे राष्ट्रीय हिताला मुख्यतः भाव देऊन श्रमिक आणि भांडवलदारांचा समान न्याय द्यावा. आणि मोदींनी तेच धोरण 14 साली आणलं, सबका साथ सबका विकास. याच्यात भारताचं संरक्षण आता तुम्हाला माहितीच आहे. विदेश नीती मला अगदी सांगायचं वाटतंय की जवाहरलाल नेहरूंच्या काळात विदेश नीती ब्रिटनप्रमाणे चालत होती. त्याच्यानंतर 1970 नंतर भारताची विदेश नीती ही रशियाप्रमाणे चालत होती. पण 2014 नंतर आता भारताची स्वतंत्र विदेश नीती आहे आणि अतिशय उत्तम रीतीने चाणक्य नीतीचा अवलंब करून आपले पंतप्रधान त्या मार्गावर आज देश खूप पुढे गेलेला आहे. आणि असा सावरकर नीतीचा अवलंब करणारा पंतप्रधान इथे येतोय, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे.
सर, तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सावरकर स्मारकाला भेट द्यावी ही विनंती केलेली होती की स्वतःहून पंतप्रधान कार्यालयाकडनं तुम्हाला संपूर्ण कळवण्यात आलंय की पंतप्रधान भेट देणार आहे, काय या संदर्भात?
त्यांनी स्वतःहून स्मारकाला भेट द्यायचं ठरवलेलं आहे आणि काल आम्हाला त्याप्रमाणे सूचना आली.
खरं तर सगळ्या राजकीय ही सगळी रणधुमाळी जी आहे ती सुरू आहे. सध्या दक्षिण मध्य मुंबईचा हा संपूर्ण परिसर आहे. राहुल शेवाळे जे महायुतीचे उमेदवार आहेत शिवसेनेकडनं, त्यांनी एक मुख्य आरोप लावलाय की जे माझ्यासमोरचे उमेदवार आहेत, अर्थात महाविकास आघाडीचे अनिल देसाई, ते ठाकरेंच्या पक्षातले, ठाकरे सातत्याने सावरकरांचा गौरवोद्गार करतात, परंतु त्यांचे उमेदवार ज्यावेळेस फॉर्म भरण्याच्या वेळेस त्यांनी सावरकरांच्या पाया पडल्या नाहीत, कारण की राहुल गांधी कुठेतरी नाराज होतील असा त्यांचा तो सगळा आरोप आहे. या सगळ्या आरोपाकडे कसं पाहता?
नाही, वस्तुस्थिती आहे ती मान्य करायलाच पाहिजे. मी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना काँग्रेसचं जे मुखपत्र होतं शिदोरी, त्याच्यात सावरकरांवर अत्यंत एक अश्लील लेख लिहिला होता आणि त्यासंबंधी निवेदन द्यायला मी मुख्यमंत्र्यांना जेव्हा भेटायला गेलो तेव्हा मुख्यमंत्र्यांनी भेटायलाही नकार दिला मला. माझं निवेदनही त्यांच्या कार्यालयाने घेतलं नाही, ते मी खाली इन्वर्ट केलं होतं आणि त्यातला त्याचं उत्तर अजूनपर्यंत मिळालं नाही. आणि त्या काळामध्ये राहुल शेवाळे हे त्यांच्या गटाचे खासदार असताना आम्ही जो सावरकर सन्मान मोर्चा काढला होता, राहुल शेवाळे इथे आले होते, म्हणजे तो त्यांचा पक्षांतर्गत काँग्रेसचा विरोध स्वीकारून ते आले होते. तर असा माणूस जेव्हा आपल्या मत हे आहे तेव्हा त्यांचा सावरकरांचा आदर हा केवळ राजकीय धोरणाचा भाग नाही आहे. आणि तुम्ही म्हणता त्याच्याप्रमाणे काँग्रेसला आवडत नाही म्हणून सावरकरांवर बोलणार नाही, ही भूमिका घेणारे जे आहेत ते सावरकर प्रेमी कधीही असू शकत नाहीत.
परंतु सातत्याने सावरकरांना भारतरत्न देण्यात यावं अशी मागणी जी आहे ती केली जाते, परंतु गेल्या 10 वर्षापासून भाजपचं सरकार आहे, त्या संदर्भात जे पुढचं पाऊल जे आहे भारतरत्न देण्याच्या संदर्भात ते भाजप कुठेतरी घेत नाही असा सातत्याने विरोधकांचा सवाल आहे. आता ठाकरे गटाकडनं उद्धव ठाकरे सातत्याने बोलतात की सावरकरांचं वेगळी प्रेम जे आहे ते भाजप करते.
ते पहिल्यांदा गोष्ट अशी आहे की सावरकरांना भारतरत्न द्यावं असं आम्हाला अजिबात वाटत नाही आहे, कारण सावरकरांना जनतेने ज्या पदव्या दिलेल्या आहेत, म्हणजे हिंदू हृदय सम्राट म्हणा किंवा स्वातंत्र्यवीर, या जास्त महत्त्वाच्या असं मी मानतो. आणि आजच नाही तर मी अनेक वर्षापासून आम्ही सांगत आलो आहे की सावरकर कुटुंबियांची अशी अजिबात हे नाही आहे की आम्ही अशी मागणी पण केली नाही की सावरकरांना भारतरत्न मिळावं. त्यामुळे भारतरत्न हा पुरस्कार देणं महत्त्वाचं का सावरकरांची धोरणं अंमलात आणणं महत्त्वाचं? तर माझं म्हणणं हेच आहे की आदरणीय नरेंद्र मोदी यांनी सावरकरांची धोरणं अंमलात आणलेली आहेत, युद्धाच्या बाबतीत म्हणा, परराष्ट्र नीतीच्या बाबतीत म्हणा किंवा आर्थिक बाबतीत म्हणा. आणि अंदमानमध्ये ते जाऊन ते सगळ्यांसमोर अर्धा तास ते कोठडीत बसलेले आहेत, म्हणजे त्यांच्या मनातलं प्रेम आहे ते मला वाटत नाही की असं काही पुरस्कार वाटून ते जाहीर होईल ते. आणि ते उघडपणे आज सावरकरांचं हिंदुत्व त्यांनी घेतलं आहे. लक्षात ठेवा, सावरकरांचं हिंदुत्व हे राष्ट्रीय हिंदुत्व आहे, पूजा पद्धती आधारित हिंदुत्व नाही. आणि हे हिंदुत्व जर देशात टिकलं तरच देशात सेक्युलरिझम ज्याला आपण म्हणतो तो राहील. कारण भारताचा इतिहास आहे, पाकिस्तान, बांगलादेश किंवा अफगाणिस्तान जिथे जिथे हिंदू अल्पसंख्य झाले तिथे आज मुस्लिम कुराणच्या पद्धतीवर चालणारी शासनं आलेली आहेत. पाकिस्तानमध्ये फाळणीनंतर 18% मुसलमान होते, हिंदू होते, आज 1% पण उरलेले नाही आहेत. आणि भारतामध्ये 8% मुसलमान होते, ते आज 22% गेलेत. म्हणजे सर्व धर्म समभाव किंवा धर्मनिरपेक्षता हे केवळ हिंदू राष्ट्र जे जर झालं तिथेच शक्य आहे. ज्या क्षणी भारतात हिंदू अल्पसंख्याक होईल त्या क्षणी भारतातली धर्मनिरपेक्षता संपेल. आणि म्हणून माझ्या दृष्टीने सावरकरांच्या हिंदुत्वाचा जो पुरस्कार नरेंद्र मोदी करतायत तो अतिशय महत्त्वाचा आहे.
खरं तर सातत्याने उद्धव ठाकरे हे आपल्या भाषणामध्ये म्हणतात की शेंडी आणि जानव्याचं जे हिंदुत्व आहे ते मला मान्य नाही. खरं तर हाताला काम आणि तोंडात राम हे माझं हिंदुत्व आहे आणि त्या दिशेने आम्ही पाऊल टाकतोय असं त्यांचं सातत्याने एक सगळ्या सभेमधनं बोलण्याचा जो उद्देश आहे.
नाही, त्यांची राजकीय भूमिका आहे. कारण आम्ही आधीच सांगतो की सावरकरांचं हिंदुत्व हे कधीही धार्मिक याच्यावर नव्हतं. भारतात जन्मलेला प्रत्येक व्यक्ती याचे पूर्वज भारतीय आहेत आणि जो भारताला पुण्यभूमी मानतो, पुण्यभूमी म्हणजे ही भूमी मला सर्वोपरी आहे, या दोनच अटी सावरकरांच्या हिंदुत्वामध्ये आहेत आणि असा माणसाला आम्ही हिंदुत्व मानतो. आमचा पूजा पद्धतीची कुठलाही हे नाही आहे. असताना हे वारंवार शेंडी जन्माचं गोमूत्रधारी हिंदुत्व म्हणून जो एक षडयंत्र राजकीय, तुम्ही हिंदुत्वाची भाषा स्पष्टपणे बोला आणि जी ती भाषा तीच आहे की भारतात हिंदू बहुसंख्य राहायला पाहिजे आणि हा एक आमचा अधिकार आहे, हे आमचा देश आहे, पिढ्यानपिढ्या आमचा देश आहे, आमची लोकसंख्या इथे कमी होता कामा नये हे म्हणण्याचा हिंदूंना अधिकार आहे. त्या बाबतीत स्पष्टपणे जोपर्यंत ते बोलत नाहीत तोपर्यंत त्यांचं हिंदुत्व हे नामधारी हिंदुत्व आहे.
खरं तर वोट जिहादचा मुद्दा जो आहे तो या सगळ्या निवडणुकीमध्ये प्रकर्षाने बाहेर येताना पाहायला मिळतोय. कुठेतरी विरोधक जे आहेत, अर्थात महाविकास आघाडीचे जे तुमचे सत्ताधाऱ्यांचे विरोधक आहेत ते मुसलमान, अल्पसंख्याक, दलित या सगळ्यांना एकत्रित करत हा सगळा वोट जिहादचा प्रकार जो आहे तो घडवून आणताना पाहायला मिळतात, असा थेट आरोप आहे. खरं तर लँड जिहाद झालं, लव्ह जिहाद झालं, तर त्यानंतर वोट जिहाद ही एक तिसरी संकल्पना घेऊन सत्ताधारी विरोधकांवरती तुटून पडताना पाहायला मिळतात. या वोट जिहादच्या संदर्भात तुमची भूमिका काय?
वोट जिहादचा आज जरी पहिल्यांदा उच्चार झाला असला तरी माझं असं स्पष्ट मत आहे की प्रत्येक निवडणुकीत काँग्रेसनी वोट जिहादचा वापर केलेला आहे. 20% एक गठ्ठा मतांच्या आधारावर तुम्ही हिंदूंमध्ये फूट पाडून, हिंदू हा जरी बहुसंख्य असला तरी जातीपातीत विभागलेला आहे याचा फायदा घेत या 20% एक गठ्ठा मतांच्या आधारावर सत्तेवर इतके वर्ष ते राहिले. पण मला असं वाटतंय की आज आपला नागरिक हा सुजाण झालेला आहे आणि आज त्याच्यामुळे एक जातपात विसरून एक हिंदू, राष्ट्रीय हिंदू म्हणून ते आज मतदान करतायत आणि हे वोट जिहाद जरी झालं तरी मला असं वाटतंय की त्याला राष्ट्रवादी हिंदू त्याला उत्तर देतील.
सर, खरं तर एकीकडे सत्ताधारी आणि विरोधकांचं म्हणणंच खरं तर न पटण्यासारखं आहे. मुळात तरी सत्ताधारी अर्थात महायुतीचे जे नेते म्हणतात आहेत की वोट जिहादचा मुद्दा समोर येतोय. खरं तर अल्पसंख्याक, दलित या सगळ्यांची मतं जी आहेत ती एकत्रित करून तो वोट जिहादचा मुद्दा ते समोर प्रकर्षाने मांडतात. दुसरीकडे महाविकास आघाडीचे नेते म्हणतात की सातत्याने हिंदू प्रेम, मुसलमान द्वेष हे वाढवून कुठेतरी हिंदूंची मतं एकत्रित कन्सोलिडेटेड करून हिंदू जिहाद अर्थात ती संकल्पना देखील अनेक वेळा अनेक नेत्यांनी यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये देखील बोलून दाखवली. त्यामुळे हे मतांचं राजकारण दोन्ही आघाडी आणि महायुती करताना पाहायला मिळत नाही का? कारण की त्यांच्याच फायद्याचं आहे.
नाही, मी सांगितलं काँग्रेसनी वोट जिहाद हा 52च्या निवडणुकीपासून अंमलात आणला होता आणि जर हिंदू एकत्र आले, जर हिंदूंचा अधिकार आहे, 80% बहुमताला आपलं शासन स्थापण्याचा अधिकार आहे, त्याला तुम्ही दुसरं कुठलंही नाव देऊ शकत नाही. लोकशाहीचा तो मार्ग आहे आणि त्यामुळे जर हिंदू जातीपाती विसरून एकत्र येत असतील तर ती चांगली घटना आहे. कारण जेव्हा जेव्हा हिंदू विभाजित झाला तेव्हा देशावर आक्रमणं झालेली आहेत. आणि दुसरी गोष्ट, हे जे सांगतात की हिंदुत्ववादी शासन आलं तर मुसलमानांना धोका आहे, अल्पसंख्याकांना धोका आहे, तर माझं तुम्हाला सगळ्यांना खुलं आव्हान आहे की सावरकर स्मारकात तुम्ही संध्याकाळी येऊन बघा, अनेक मुस्लिम महिला आपल्या मुलांना इथल्या उपक्रमांमध्ये शिक्षण द्यायला स्वतः बुरखा घालून तुम्हाला येताना दिसतील. जर सावरकर स्मारक हिंदुत्ववादाचं केंद्र असेल आणि इथे इतकं खुलं वातावरण असेल, नसरुद्दीन शहानी मागे स्टेटमेंट दिलं होतं की आम्हाला इथे भीती वाटते जगायची, तोच नसरुद्दीन शाह एक 5 वर्ष सावरकर स्मारकात प्रयोग करत होता, तेव्हा त्यांना भीती नाही वाटली. तर ही अल्पसंख्याकांना वाटणारी भीती हाच एक राजकीय आणि हा सरळ सरळ वोट जिहादचाच भाग आहे. अल्पसंख्याकांना भीती दाखवायची आणि त्यांना आपल्याला मतदान करायला लावायचं.
मुळातच सध्याच्या राजकारणामध्ये जर आपण बघितलं तर तीन पक्ष एकत्र आलेले आहेत. राष्ट्रवादी आहे, शिवसेना जी बाळासाहेबांची शिवसेना आहे ती, आणि भाजप. कुठेतरी या तिन्ही पक्षांमध्ये दोन पक्षांमध्ये फाटाफूट झालेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडी असेल किंवा युती सरकार असेल, चेहरे तेच आहेत, परंतु दोन पक्ष बदलल्यामुळे कुठेतरी वातावरण बदललं असं नाही वाटत का? जी सेक्युलरची भूमिका होती ती सुद्धा बदललेली वाटत नाही.
नाही, जेव्हा भारताची परिस्थिती आज आपण बघितलं, आंतरराष्ट्रीय परिस्थिती बघा, आतंकवादी धोका बघा, सीमेपलीकडचा धोका बघा आणि जे काही चालू आहे, ज्याला एक तिसरा आतंकवाद जो म्हणतात तो म्हणजे आंदोलनकारी आतंकवाद. म्हणजे आज आपली भारताची कुठल्याही परिस्थितीत आर्थिक हे होता कामा नये. म्हणजे दरवेळेला काही चांगलं झालं की आंदोलन होतात आणि एक एक आंदोलन 100-100 कोटीचा चुराडा होतो. तर अशा आणीबाणीच्या परिस्थितीत जेव्हा ही निवडणूक इतकी महत्त्वाची आहे की इथे राष्ट्रवादी आणि राष्ट्रविरोधी अशा शक्तींचं विभाजन होणं म्हणजे अटळ होतं आणि त्याप्रमाणे राष्ट्रवादी शक्ती आज मोदींच्याच बाजूला उभ्या आहेत. आणि मला एकच तुम्हाला उदाहरण द्यायचं आहे की महाभारतात पण असं झालेलं आहे, घटोत्कच सारखे राक्षस पांडवांच्या बाजूने लढलेत आणि द्रोणाचार्य आणि भीष्माचार्यांसारखे चांगली माणसं कौरवांकडनं लढली आहेत. त्याच्यामुळे चांगली माणसं वाईट माणसं हा मुद्दा नसतो, तर चांगलं धोरण कोणाचं आहे हा या निवडणुकीचा मुद्दा आहे.